आणि वडील गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ना, ती कशानेच भरून निघत नाही, अजिबात नाही. गरीब कुटुंब आहे, बापाने मुलाचं बोट धरलं, त्र्यंबकेश्वरला यात्रा भरलेली आहे, मोठमोठे आकाश पाळणे आहेत, रहाट पाळणे आहेत, मोठमोठे त्या ठिकाणी खेळण्याची दुकानं आहेत, मिठाईची दुकानं आहेत, रसवंती आहेत, काही ठिकाणी खेळ चालू आहेत, काही ठिकाणी मौत का कुवा आहे. बाप गरीब आहे, पोराला बोटाला धरून त्या यात्रेमध्ये फिरतोय आणि पोरग सारखं हट्ट करायचं, बाबा मला ते खेळणं घेऊन द्या ना. बापानं खिशाचा विचार पाहिला आणि सांगितलं, बेटा नको, आपण अजून पुढचं दुकान पाहू. पुढच्या दुकानावर गेले, पोरानं पुन्हा हट्ट धरला, बाबा तेवढी मला ते मोटरगाडी घेऊन द्या ना. म्हटलं बेटा घेऊ आपण, थोडंसं पुढे चालू. पोरानं हॉटेलकडे पाहिलं, सांगितलं बाबा ती जिलेबी घेऊन द्या ना मला. बापाने सांगितलं घेतो बेटा थोडं. पोरगा हट्ट धरताय, रहाट पाळण्याच्या जवळ आलं, आकाश पाळण्याजवळ. हा सांगितलं बाबा मला या पाळण्यात बसायचंय. बाबांनी सांगितलं बसू बसू हा बेटा, पण खिशात पैसे नाही. बापाचा जीव घालमेल होतोय आणि त्या गर्दीमध्ये लोटालाटी झाली आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचा हात निसटला. मुलगा त्या गर्दीमध्ये त्या ठिकाणी बापाला दिसेनासा झाला. मुलाला बाप दिसत नाही, बापाला मुलगा दिसत नाही. त्या यात्रेमध्ये दोघं हरवलेले आहेत, गर्दी खूप आहे. पोरांना आजूबाजूला बाबा बाबा म्हणून हाका मारल्या, अंतर लांब पडत गेलं, बाप दिसत नाही, बाप भेटत नाही, बाप दृष्टीस पडत नाही. पोरगं कासावीस झालं, जोरात हंबरडा फोडला, बाबा. फक्त एकच तोंडात शब्द, बाबा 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 बाबा. काही लोकांनी त्याला सद्ग्रस्तांनी जवळ घेतलं, त्याला विचारलं बाळा कुठून आला तू? मखमलाबादून आलो होतो. काय झालं? म्हणले माझे बाबा हरवले. त्या सद्ग्रस्ताने सांगितलं एक काम कर, तुला भूक लागली असेल, दुपारचे साडेबारा वाजले, मी तुला जिलेबी घेऊन देतो. म्हणले नाही नाही जिलेबी नको, मला माझे बाबा पाहिजे. अरे म्हणले तुला मिठाई घेऊन देतो. म्हणले तेही नको, मला फक्त बाबा पाहिजे. तुला भूक लागली असेल मी तुला रस पाजतो. म्हणले नाही नाही मला रस नको, मिठाई नको, मला पेढे नको, जिलेबी नको, मला फक्त माझे बाबा पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटचे काही लोक आले, त्यांनी जवळ घेतलं, म्हणले बाळा शांत हो, आम्ही तुझ्या बाबाला शोधून देऊ. ऐक, जोपर्यंत तुझे बाबा सापडत नाही तोपर्यंत तुला या आकाश पाळण्यात रहाट पाळण्यात बसवतो. तो म्हणला रहाट पाळगा नको आणि आकाश पाळणा नको, मला फक्त माझा बाप पाहिजे. जोपर्यंत बाप होता तोपर्यंत सगळ्या गोष्टींना हट्ट करणार लेकरू, हे पाहिजे ते पाहिजे, मिठाई पाहिजे, खेळणं पाहिजे, आकाश पाळणा पाहिजे, सगळं मागणारा पोरगा. पण एकदा बापाचा हात सुटला, आता काहीच नको, आता फक्त बाप पाहिजे. कबीर जी सांगतात, जो चीज अपने पास होती तब आदमी को उसका एहसास नहीं होता. मृगाची अंगी कस्तुरीचा वास असे ज्यास त्यास नसे ठावा. जोपर्यंत बाप जीवनात असतो तोपर्यंत त्याची किंमत कळत नसते.
बाप गेला की कळतं आपण काय गमावलेलं आहे. बाप गेला की माणूस त्या क्षणी त्या ठिकाणी त्याला वयस्कर झालं असं वाटतं, खांद्यावरती संसाराचा भार येऊन पडलेला असतो. संत मालिकेमध्ये सुद्धा आहे भोळा माझा बाप घेईल ताप हिरोनी. बापाची अहमियत, बापाची किंमत, बापाची जागा, ती पोकळी ती एकदा निर्माण झाली की ती भरून निघत नाही. दुर्दैव असं आहे, जोपर्यंत आम्हाला बाप कळायला लागतो तोपर्यंत आमचा बाप फोटोत जाऊन बसलेला असतो. बाप कळतो ना, पण बाप गेल्यावरती कळतो, हे दुर्दैव आहे. असतो तोपर्यंत कळत नाही, निघून गेला की पुन्हा भेटत नाही आणि मग काही गोष्टी मनातच राहून जातात. मग आठवतं की माझ्या बाबांनी माझ्याकडे या गोष्टीचा हट्ट धरला होता, त्यांनी ती गोष्ट मला मागितली होती, आणि मग माणूस त्या आठवणीमध्ये आयुष्यभर झुरत राहतो. एक माणूस मुंबईला गेला, खूप प्रगती केली, श्रीमंत झाला. मुंबईसारख्या शहरात त्याने भलं मोठं ऑफिस घेतलं, बंगला घेतला, करोडपती झाला. आणि त्याला वाटलं मी ज्या खेड्यातून, ज्या गाव खेड्यातून आलो, माझे दहावीचे जे काही माझ्यासोबत सवंगडी होते, दहावीपासून आपण वेगवेगळे झालो, पण जे एका ठिकाणी भांडलो, खेळलो, बागडलो, आता मी इतका मोठा झालो, माझ्या सगळ्या बाल सवंगडी, माझ्या बालमित्रांना बोलवलं पाहिजे. म्हणून त्याने गेट टुगेदर ठेवलं. सगळ्यांना फोन केले, सगळ्यांना बोलवलं, सगळ्या मित्रांना आमंत्रित केलं. सगळे आलेत, कोणी शिक्षक आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी व्यावसायिक आहे, कोणी शेतकरी आहे, कोणी शेतमजूर आहे. आणि या सगळ्यांमध्ये एक अत्यंत गरिबी हालाकीची परिस्थिती आहे. पण त्याला वाटलं चला मित्र इतका मोठा झाला, इतक्या वर्षातून आप गरिबाची त्याने आठवण काढली, गेलं पाहिजे आपण. बाप काय असतो मी याच्यावर बोलतोय. त्याला वाटलं जरी आपण गरीब असलो, तो आज श्रीमंत असला तरी त्याने या गरीब सुदामाची आठवण काढली, भेटायला गेलं पाहिजे, जायला पाहिजे. आणि म्हणून तो गरीब मित्रही त्याला गेला मुंबईला. त्याने सगळ्यांचं स्वागत केलं. भलं मोठं फंक्शन, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फंक्शन ठेवलेलं आहे. जेवणाचे व्यंजन आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळे खाद्यपदार्थ, मिठाई आहेत, चमचमीत पदार्थ आहेत. यांचं स्वागत झालं. मित्रांनो सगळ्यांची गळाभेट घेतली की किती दिवसानंतर आपण भेटतोय. सगळे गरिबीमध्ये वाढलो, लहानचे मोठे झालो, खेळलो, बागडलो, भांडलो. आज तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पाठीशी आहे. मुंबईमध्ये खूप मोठं माझं साम्राज्य निर्माण झालं आणि म्हणून सक्सेस पार्टी ठेवली रे. त्या निमित्तानं आपण सगळेजण आलात, बरं वाटलं. सगळ्यांच्या गळा भेट घेतल्या. तो गरीब त्याचा मित्र तोही गेला. त्याला सांगितलं मी खऱ्या अर्थानं तुझे धन्यवाद देतो, मी गरीब माणूस आहे, हे सगळे ज्याच्या त्याच्या परीने ज्याच्या त्याचं व्यवस्थित आहे, पण माझी हालाकीची परिस्थिती आहे, पण या गरीब मित्राला सुद्धा तू विसरला नाही, त्याबद्दल खरंच thank you तुला. त्याने सांगितलं अरे नाही रे, माझ्यासाठी सगळे सारखे आहेत. आणि म्हटले चला आपण सगळे आता आनंद घेऊ. सगळी पार्टी रंगात आली आणि त्याच्यात गालबोट लागलं त्या पार्टीला. ज्याने पार्टी अरेंज केली होती त्याचा चेहरा खरकन उतरला, उदास त्याचा चेहरा झाला. मित्राने विचारलं, म्हटलं का रे काय झालं, पार्टी एवढी व्यवस्थित चालू आहे, सगळं व्यवस्थित, सगळे सुख तुझ्या चरणाजवळ आहे, आणि तुला नाराज व्हायला काय झालं? म्हटले काय नाही रे, माझ्या बोटातली एक हिऱ्याची अंगठी हरवली आणि खूप अनमोल हिरा होता, बायकोनं बड्डेला गिफ्ट दिलेली अंगठी होती आणि खूप लकी होती ती अंगठी माझ्यासाठी. मग ते म्हणले ठीक आहे ना, आपण सगळे शोधू. सगळ्यांनी त्या हॉलमध्ये ती अंगठी शोधायला सुरुवात केली. टेबल, खुर्ची, स्टेज, पडदे, सगळीकडे शोधाशोध झाली, पण सापडले नाही. शेवटी त्या मित्राने सांगितलं, एक काम कर, आपणच इथे सगळेजण आपणच आहे, आपल्यापैकी दुसरं कोणी नाही, कोणी आलं नाही, कोणी बाहेर गेलं नाही, तू एक काम कर, अंगठी सापडत नाही ना, सगळ्यांची तू आता चौकशी कर, तलाशी घे. तो म्हणला अरे नाही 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 नाही, इतकं काही मोठं नाही, तुमच्यापेक्षा ती अंगठी मोठी नाही आहे, तलाशी घेणं म्हणजे तुमच्यावरती अविश्वास दाखवण्यासारखं होईल, माझा ऐका, इतकं काही मोठं नाही आहे, देवानं खूप दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता जेवण करा. ते म्हणले नाही नाही असं नाही, तुम्ही आमची सगळ्यांची तलाशी घ्यायला लाव. सगळ्यांनी सांगितलं तलाशी घे, पण जो गरीब होता, फाटक्या कपड्याचा होता, तो म्हणला अजिबात नाही, खबरदार जर माझ्या अंगाला हात लावला, आपली तलाशी घ्यायची नाही, माझी तलाशी घ्यायची नाही. बाकीचे सगळे मित्र त्याच्याकडे पाहायला लागले साशंक नजरेनं, संशयित नजरेनं, याची परिस्थिती गरिबीची आहे, हा आलेला आहे, याचं त्या ठिकाणी जगण्याचं कुठलंही साधन नाही आहे, आणि म्हणून शंभर टक्के अंगठी याने चोरली, म्हणून हा चौकशी आणि तलाशी घेऊ देत नाही. ते बाकीचे म्हणले अरे तुला तलाशी घेऊ द्यायला, तू जर चोरली नाही, म्हणले मी अंगठी चोरली नाही, पण मी तलाशी नाही घेऊ देणार. बाकीच्यांचे सगळे त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, साशंकित नजरेने सगळे पाहू लागले. तो म्हणला अरे असं नाही, कोणावरती मला आड घ्यायचं नाही, तसं काही नाही आहे, होऊ शकतं, मी चुकीचा असू शकतो, चला सोडा, आपण एन्जॉय करू. झाली ती पार्टी पार पडली, सगळे घरी निघून गेले. पण त्या मित्राला खूप वाईट वाटलं की माझे मित्र इतक्या दिवसातून भेटायला आले, अंगठी हरली, त्यांना काय वाटलं असेल? त्यांना वाटलं असेल की अंगठी गेली, आपण कोणीतरी चोरलं, याला वाटेल की हे चोर होते, कोणीतरी चोरलं असेल, आणि त्याने एकानं तर त्याची चौकशी सुद्धा करू दिली नाही, हे चुकीचं झालं. आणि मग त्या विचारात त्याने अंगारचा कोट उतरवला, कोट झटकला, त्याच्यातून ती अंगठी बाहेर पडली. त्याला इतकं गिल्टी फील झालं की अरे ही अंगठी जर माझ्याजवळच होती, माझ्या मित्रांना किती वाईट वाटलं असेल. पण म्हणले सगळ्यांचं जाऊ दे, पण जो गरीब मित्र होता तो चौकशी करू देत नव्हता, म्हणून याने गाडी काढली, त्या गरीब मित्राच्या घरी गेला. तो त्याला पाहून अचंबित झाला, म्हणले घरापर्यंत आला की काय ती अंगठी मागायला? म्हणले मला माफ कर, मी उगीच तुमच्या सगळ्यांवरती संशय तर घेतला नाही, पण बाकीच्यांनी तुझ्याकडे जो पाहण्याचा दृष्टिकोन होता तो चुकीचा होता रे. अंगठी माझ्या कोर्टातच होती, मी जेव्हा झटकला कोट त्याच्यातून अंगठी पडली, ही बघ ती अंगठी, अंगठी सापडली मित्रा, त्याच्यामुळे मनाला तू काही लावून घेऊ नको. पण म्हणले मला एका प्रश्नाचं उत्तर विचारण्याकरता मी मुंबईहून इथपर्यंत आलो. म्हणले काय? म्हणले जर तू अंगठी चोरली नव्हती, अंगठी घेतली नव्हती, अंगठी तुला सापडली नव्हती, मग तू तलाशी का घेऊ देत नव्हता?
त्याने त्याचा हात धरला आणि मागच्या रूममध्ये घेऊन गेला. त्याचा सात वर्षाचा मुलगा अंथरुणावर ते खिळलेला होता. त्या मुलाला दुर्धर आजार झालेला होता, हा बारीक बारीक हातपाय झालेले होते. त्याने सांगितलं, माझं लग्न झालं रे, मला एक चांगली नोकरी होती, सुंदर अशी बायको आणि बायको आमचा सुखाचा संसार. दोन वर्षांना हा मुलगा झाला. मुलगा एक वर्षाचा झाला आणि त्याची आई सोडून गेली. आई गेली, याला दुर्धर आजाराने या ठिकाणी ग्रासलं. मी त्याची सेवा करण्याकरता नोकरी सोडली, राजीनामा दिला, माझी सगळी मिळकत, माझा पी एफ फंड, सगळी मायापुंजी मी याच्या दवाखान्यासाठी लावली. पण मित्रा, बरा नाही झाला रे तो, अंथरुणाला खिळून पडलेला आहे. जेव्हा तुझा मेसेज आला तेव्हा मी माझ्या लेकाला सांगितलं की माझा मित्र खूप मोठा झालेला आहे, खूप श्रीमंत आहे मुंबईमध्ये, त्याने मला बोलवलंय. मी येत नव्हतो त्याला सोडून, पण माझ्या लेकराने सांगितलं, पप्पा तुम्ही जा, तुमच्या मित्राने इतक्या दिवसापासून बोलले, मी एकटा राहील, तुम्ही येईपर्यंत वाट पाहिल तुमची, पण जा ना पप्पा, माझ्यामुळे तुम्हाला घराच्या बाहेर पडता येत नाही, जाता येत नाही, कुठे हिंडता येत नाही, तुमच्या जीवनातलं सगळं सुख निघून गेलं. पप्पा माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही त्या ठिकाणी त्या मित्राच्या तुमच्या गेट टुगेदर आणि त्या सक्सेस पार्टीला जा. मी निघालो, दरवाजापर्यंत गेलो, माझं मन जड पावलानं मी त्या ठिकाणी निरोप घेण्याकरता निघालो. मी दरवाज्यात गेलो, माझ्या मुलाने मला हाक मारली, पप्पा तुम्ही त्या पार्टीला जातायत, मित्राच्या घरी, तर तुमचा मित्र खूप श्रीमंत आहे. पप्पा त्या पार्टीमध्ये वेगवेगळे पदार्थ असतील, वेगवेगळ्या मिठाया असतील, त्याच्यामध्ये खाण्याकरता वेगवेगळे पदार्थ असतील. पप्पा खूप दिवस झाले तुमच्याकडे मागावं असं वाटत होतं, पण माझ्या औषधामुळे तुमची परिस्थिती किती खंगली मला ठाऊक होतं. माझ्या औषधाचा खर्च तुमच्याकडून पेलवला जात नव्हता हे मला माहीत होतं, म्हणून बऱ्याच दिवसापासून मिठाई खायची इच्छा असताना मी मागितली नाही. फक्त पप्पा पार्टीला गेले की तिथे जर मिठाई असली तर एक तुकडा उचलून माझ्यासाठी घेऊन या. आणि त्याने सांगितलं, मित्रा जेव्हा त्या पार्टीमध्ये आलो, सगळेजण पुढे असताना मी सगळ्यांच्या मागे थांबलो आणि तुमची सगळ्यांची नजर चुकून माझ्या लेकरासाठी एक मिठाईचा तुकडा खिशात टाकला रे. मी अंगठी चोरली नव्हती, पण जर तलाशी घेतल्या गेली असती तर माझ्या खिशात त्या मिठाईचा तुकडा निघाला असता. आणि अंगठी चोरण्याचं नाही, पण एक अन्नाचा तुकडा चोरला याच्या ज्या यातना मला झाल्या असते ना, म्हणून मी माझी चौकशी आणि तलाशी करू दिली नाही. मला याच्यातून एकच सांगायचं आहे, बाप लेकरासाठी कोणत्याही थराला जायला तयार असतो, बाप तुमच्यासाठी कोणताही त्याग करायला तयार असतो. म्हणून ज्या दिवशी घरातून बाप जातो त्या दिवशी आपल्या डोक्यावरचा आधारवड कोसळून पडलेला असतो. म्हणून त्या बापाची आहे तोपर्यंत त्याची किंमत करा, आहे त्यांचा मान सन्मान राखा, आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. गेल्यानंतर आपल्या परंपरेनुसार त्यांच्या पश्चात अन्नदान, नामदान, ज्ञानदान जे गायकवाड परिवारानं आमच्या या त्यांच्या दोघं बंधू, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांचे सुपुत्र, त्यांचे पुतणे, त्यांच्या पुतण्या या कुटुंबानं जे काही आमच्या अण्णांसाठी केलं, भगवान परमात्मा भगवान ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ दादा अण्णांना त्या ठिकाणी चिरशांती देऊ, आपल्या स्वरूपात त्या ठिकाणी विलीन करून घेऊ, त्यांचा पुढचा प्रवास सुखरूप सुखमय हो, असंच भगवान ज्ञानोबाराय माझी माय मुक्ताबाईकडे मागणी मागतो आणि या ठिकाणी थांबतो.